मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणामध्ये मोठमोठ्या घडामोडी सध्या घडू लागल्या आहेत. देशाच्या राजकारणात खूप मोठ्या घडामोडी सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान घडू लागले असतानाच आता मात्र महाराष्ट्राच्या राजकीय भूमीवरती वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. काल पाकिस्तानने भारतावरती हल्ला करून भारता भारताशी पंगा घेण्याचा प्रयत्न केला आणि रात्रीच भारताने जोरदार प्रत्युत्तर दिल्यानंतर मात्र पाकिस्तानची त्रेधा तिरपीट उडाली आहे. यामुळे सध्या भयान सीमेवरती शांतता पसरल्याचं चित्र आहे. दुसरीकडे देशाच्या राजकारणामध्ये खूप मोठी उलाढाल होऊ लागली आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या राजकीय दृष्ट्या आपण जर पाहिलं गेलं तर शिवसेना उद्धव ठाकरे आणि श्री एकनाथ शिंदे यांच्या दरम्यान पुन्हा एकदा धुमश्चक्री सुरू झाली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा थेट शिंदेगटावरती होणारा प्रहार आणि शिंदेगटाचा थेट उद्धव ठाकरेवरती होणारा प्रहार आगामी महापालिका निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुका म्हणजे मिनी विधानसभेचं गृहीतक मानलं जात असल्याची सध्या शक्यता आहे. विधानसभा जिंकल्यानंतर एकनाथ शिंदे आता मुंबई महापालिकेचं महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या महापालिका जिंकण्याच्या तयारीत असल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. यामुळे एकनाथ शिंदे जिंकणार की उद्धव ठाकरे जिंकणार हा मोठा प्रश्न सध्या सगळ्यांनाच पडलेला पाहायला मिळतोय. मात्र उद्धव ठाकरेंची बाजू अतिशय मजबूत असल्याचं चित्र आहे. आमदार गेले, खासदार गेले, मंत्री गेले, सगळे नगरसेवक गेले, तरी देखील उद्धव ठाकरेंना संपवण्याची भाषा भाजपा शिंदेगट का करत आहे हा महाराष्ट्राला, मराठी माणसांना पडलेला प्रश्न. याच प्रश्नाचं उत्तर सध्या आपण घेणार आहोत. दुसरीकडे शिवसेनेच्या संदर्भातील देखील महत्त्वाची अपडेट समोर आले आहे. धनुष्यबाणाची देखील अपडेट समोर आले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं अनन्यसाधारण महत्त्व असल्याचं आपल्याला पुन्हा एकदा अधोरेखित करावे लागत आहे. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती जीवापाड प्रेम करणारे मुंबईतील, महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे का खंबीरपणे उभे आहेत याचं सध्या विचार भाजपा आणि शिंदेगट यांना करावा लागणार आहे. कारण की सगळं जाऊन देखील पक्ष किती वर्षे पाठीमागे जाऊन देखील उद्धव ठाकरेंच्या पाठीमागचं आम्ही हलणार नाही असा ठाकरे बाणा सध्या या शिवसैनिकांमध्ये कोणी असा भरलेला आहे, ठासून भरलेला आहे, हे आता पाहण्याची वेळ आली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा आदेश आला की शिवसैनिक वाटेल ते करायला तयार असायचा असा ठाकरेंवरचा प्रेमाचा हा प्रेमाचा पूर्ण झरा अजूनही कमी झालेला नाही असेच दिसत आहे.
परंतु कालावधाने उद्धव ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदे यांनी पळवली आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे दोन भाग झाल्याचं चित्र आपणा सर्वांना माहीत आहे. कोविड काळामध्ये उद्धव ठाकरेंनी केलेलं काम, कोविड काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडे दिलेली उद्धव ठाकरेंनी आजारपणात दिलेली संधी, इकडे उद्धव ठाकरे आजारी होते तर इकडे एकनाथ शिंदे महाराष्ट्रामध्ये त्यांना उद्धव ठाकरेंनी सर्वतोपरी बळ दिलं होतं. आणि अशात उद्धव ठाकरेंचं कोविड काळामध्ये झालेलं ऑपरेशन, शिवसैनिक चिंताग्रस्त, महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता चिंताग्रस्त असताना इकडे एकनाथ शिंदेंनी मात्र आपल्या बंडाची बीज कोविड काळापासूनच रुजवायला सुरुवात केली होती आणि ती बीज बीज त्यांनी अशी रुजवली की अवघ्या काही दिवसानंतरच उद्धव ठाकरे आजारपणातून बरे झाले आणि त्यांची शिवसेना फोडण्याचं षडयंत्र सध्या रचलं गेलं असा अंदाज संजय राऊतांना पहिलाच आला होता. त्यांनी प्रसार माध्यमांना देखील सांगितले होते. आणि तशा प्रकारची उद्धव ठाकरेंची शिवसेना आजारपणामध्ये असताना सगळे आमदार आणि खासदार निधी मिळत नाही, तुम्ही वेगळ्या विचारासोबत गेले आहेत, काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेले आहेत, म्हणून एकनाथ शिंदेंनी आपल्या आमदारांना मंत्र्यांना घेऊन गुवाहाटी सुरत मार्गे गुवाहाटी पळून जाण्याचा प्लॅन आखला. तिथेच शिवसेनेचे दोन भाग झाले. यावेळी उद्धव ठाकरेंनी त्यांना बोलण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु ते आले नाहीत. मग उद्धव ठाकरेंनी सांगितलं, ज्यांना जायचंय त्यांनी जाऊ शकता, कारण की मनाने जर तुम्ही त्यांच्याकडे असाल तर शरीराने राहून माझ्याकडे काही फायदा नाही, असे म्हटल्यानंतर बहुतांश आमदार देखील शिंदेगटाकडे गेले आणि तिथेच शिवसेनेची दोन बीजं रोवली दोन बीजं रोवली गेली, एक उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एक शिंदे गटाची शिवसेना. यानंतर मात्र सुरू झाले ते न्यायालयीन प्रक्रिया चर्चासत्र. यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र खूप मोठ्या संकटातून जात असताना त्यांच्याकडून पक्ष आणि चिन्ह हिरावून घेतल्यानंतर मात्र तरीही उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठी, त्यांचा पक्ष संपवण्यासाठी भाजप गेल्या तीन साडेतीन वर्षापासून झगडते आहे, परंतु उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र संपायला तयार नसल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. कारण की देशाच्या राजकारणामध्ये ठाकरे बाणा हा एक मजबूत करण्याचा बाणा असल्याचं राज्याच्या राजकारणामध्ये सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंवरती जीवापाड प्रेम करणारे शिवसैनिक असतील हे ठाकरेंची साथ सोडायला तयार नाहीत. तुम्ही पैशाची आमिष दिली, कोणत्याही प्रकारची सत्तेची आमिष दिली तरी देखील नेते जातील, आमदार जातील, नगरसेवक जातील, सगळे जातील, मात्र शिवसैनिक मात्र हा उद्धव ठाकरेंची साथ सोडायला तयार नसल्याचं आता शिंदेगटाला भाजपला कळून चुकल्यामुळे आता वेगळीच चर्चा सुरू झाली आहे.
इकडे देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेंना दाबण्याचा प्रयत्न केला असून त्यांच्या दहा ते बारा योजनांना कात्री लावत त्यांचा निधी कायमचा बंद केला आहे. एकनाथ शिंदेच्या लोकप्रिय असणाऱ्या योजना देखील फडणवीस आता बंद करू लागले आहेत. कारण की शिंदे गटाला जर दाबलं नाही तर भाजपा महाराष्ट्रात कशी वाढेल याचा सध्या भाजपा विचार करू लागले आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेची शिवसेना संपवण्यासाठी आता भाजपाच सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं चित्र आहे. यावेळी अजित पवार देखील शिंदे गटाला टार्गेट करू लागले आहेत. कारण की शिंदे गटाच्या मंत्र्यांचे निधी लाडक्या बहिणींना वळवून अजित पवारांनी आपलं टार्गेट फक्त शिंदेगट असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केलंय. यामुळे शिंदेगटाची गोची झाल्याचं चित्र या सरकारमध्ये पाहायला मिळतंय. जावं तर कुणाकडे, भाजपकडे की अजित पवारांकडे की आता उद्धव ठाकरेंकडे? उद्धव ठाकरेंकडे जाणं तर आता कधीही शक्य नसल्याचं शिंदेगटाला माहीत पडलेलं आहे. कारण की उद्धव ठाकरे उंबऱ्यावर देखील उभे करणार आहेत अशी सध्या यांना माहिती झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येणं आता मुश्किल होऊन बसलं आहे. परंतु उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र तशाच ठाकरी बाणाने ताठ, कणखर, मजबूत, तेवढ्याच हिमतीनं, तेवढ्याच ताकदीनं महाराष्ट्रात तशाच प्रकारे उभी असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे एकनाथ शिंदे आता जड जाणार की उद्धव ठाकरे जड जाणार या निवडणुकीला ते पाहावं लागेल. मात्र ठाकरेंनी आपला ठाकरेपणा न सोडल्यामुळे शिंदे गटाला भाजपला खूप मोठा दणका बसल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. आगामी होऊ घातलेल्या सर्वच निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे जर एकत्र आले तर मात्र भाजप आणि शिंदे गटाची खूप मोठी पंचायत होऊन बसेल असं चित्र महाराष्ट्रात सध्या तरी निर्माण झालंय. मित्रांनो, एकंदरीत या चर्चेवरून आपल्याला काय वाटतंय? देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवणं भाजपला शक्य होईल का? आपण यावरती काय प्रतिक्रिया द्याल? बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना भाजपा संपवू शकेल का? यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.